गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्लॉगमध्ये आपण परतीचा प्रवास बघणार आहोत. सध्या आम्ही परत चाललो आहे थोडा SMBT साईडला, गाडी नसल्यामुळे आम्ही वॉकिंग चाललो आहे. तर तिकडे जाऊ, थोडा टाइमपास करू आणि नंतर मग 12:30ला आपल्याला घरी निघायचं. आपला नाश्ता वगैरे झाला आहे. चला, ॲडव्हर्टाइजमेंट नाही करायची कोणाची. बाय. समोर बघताय ते आहे SMBT college. आम्ही आता थोडं इथं बसलेलो, कोल्ड कॉफी घेतली आणि आता आपण घरी निघतोय रिटर्न. यार छान मजा आली आपल्याला SMBT मध्ये बरवीरला. हा खूप मोठं मेडिकल कॉलेज आहे ना, हॉस्पिटल पण आहे ते खूप मोठं आहे, परिसर जाम मोठा आहे आणि फेमससुद्धा आहे. Let's go. घरचं काम चालू आहे असं बघू शकताय. छान असा बंगला बांधतात. चार घर डिवाइड आहे याच्यात, वरचे दोन खालचे दोन, म्हणजे ते प्रत्येक काका म्हणजे काकांना प्रत्येकांचं एक एक घर आहे, 1 2 3 4. आणि हा बंगला बांधलाय, पूर्णपणे जॉईंट फॅमिली असणार आहे. आत्ताच्या घडीमध्ये जॉईंट फॅमिली बघायला मिळत नाही, व्हेरी लकी. गाईज, आम्ही निघालो होतो परतीच्या वाटेला. नितीन भाऊ आम्हाला सोडतो आहे. आता इथून आपण समृद्धीला जाऊ, त्या समृद्धीवरून गाडी पकडू आणि इथून आपल्याला लोकल पकडायची. आता लोकलची टायमिंग तुम्हाला माहिती आहे, कसाऱ्यावरून एक एक तासाला गाडी असते. तर मे बी आपल्याला 5 किंवा 4:30 काय माहिती कोणती भेटेल तिने जाऊ घरी. भाईला नाईटला पण जायचं आहे. चला प्रवासाला सुरुवात करूया. खरंच खूप मजा आली बरोबर. बाय बाय, नेक्स्ट टाइम लवकर येऊ आपण. चला चल काहीतरी खाऊया. ठीक, तिकडे कसाऱ्याला पावडा भेटेल का? हो, पाववडा बा, पाववडा, वडापाव नाही. मित्रांनो आपण आता पोहोचलोय सिन्नर फाट्याला आणि इथून आपल्याला आता उंबरमाळीला जायचंय. गाड्या भेटतीलच, पण त्याआधी थोडं काहीतरी खाऊया, म्हणजे पाववडा, म्हणजे आमचे तुमच्या भाषेत उलटा वडापाव, तुमच्या भाषेत उलटा वडा बोलतात. बघू शकताय ह्याला बोलतात वडापाव, सॉरी पाववडा, तुमच्या भाषेत उलटा वडापाव, तर आमच्याकडे ह्याला पाववडाच बोलतात. दोन पाव हे फक्त चण्याचं पीठ लावलेलं असतं, बाकी त्याच्या आतमध्ये काय नाही. काय काय ठिकाणी बटाटा टाकतात, जाऊ द्या, आपल्याला असंच आवडतं, एकदम भारी. चला खाऊया. मित्रांनो आपण आता लोकल ट्रान्सपोर्ट घेतली आहे आणि इथून सरळ आता उंबरमाळी जाणार आहोत. उंबरमाळी ट्रेन पकडायची आपल्याला. आता सध्या आपण कसारा घाटात आहोत, आपल्याला पोचायला अजून अर्धा तास लागेल. बघूया 5ची ट्रेन भेटते का आपल्याला.
फायनली आपण पोहोचलो उमरमाळीला. आता इथून आपल्याला ट्रेन पकडायची आहे. 4, 4:30ची तर भेटली असती, पण तो भाई थांबला नाश्त्यासाठी, त्याच्या वडापावमुळे आमची ट्रेन गेली. It's okay, जाऊन द्या. आता 5:10ची आहे, ती पकडू आणि घरी जाऊया. कालचा व्लॉग एडिट करायचा, मला म्युझिक नाही भेटत आहे, डोकं फिरलं माझा. व्लॉग खूप मोठा आहे कालचा आणि काय माहिती एक दिवस गॅप पडेल की काय असं वाटतंय मला. कमी पडू नाही देणार. Try to be quickness, quick ठेवेल थोडासा, बघू ट्राय करू. चला, ट्रेन गेली ना लगेच तिकडून ट्रेन आहे, 5:13ची ट्रेन आहे. मजा आली मित्रांनो. भरवीरला आपण 3 दिवस राहिलो, खूप फिरलो, खूप मजा केली. पुन्हा एकदा येऊ आपण तिकडे. पण आता आज घरी जाणं गरजेचं, कारण उद्या एक्झाम आहे आणि परत आपल्याला कुठे ना कुठे फिरायचं आहे. चला सध्या आपण ट्रेनची वाट बघूया. ट्रेन पकडली आपण. बाय बाय कसारा. ए भाई, ए, तू काय करतो इथं, येणार का तू? <laughs> चला आता उंबरमाळी सोडला आपण आणि आता आपण डायरेक्ट भेटूया डोंबिवलीला, कारण मला ब्लॉग एडिट करायचा आहे. सो मी थोडंफार कॉम्प्रोमाइज करतो माझ्या सीनसाठी. चला बाय बाय. मित्रांनो आपण पोहोचले कल्याण जंक्शनला, तुम्ही बघू शकताय. आणि आता 6:15 झाली. हालत पूर्ण खराब आहे. मला असं वाटतं घरी गेल्या गेल्या पहिले डॉक्टरकडे जायला हवं, कारण मी रिकवर नाही होत आहे आणि रिकवर नाही झाल्यामुळे मला डोकं नाही चालत आहे. आणि सॉरी फॉर डे, आपला एक दिवस गॅप होतोय ब्लॉगसाठी, कारण हरिश्चंद्राचा व्हिडिओ हा एवढा मोठा आहे की त्याला मी असं फालतू नाही बनवू शकत, एक क्रिएटिव्ह बनवावं लागेल थोडा. आता आकाश आपल्याला बाय करूया, कारण आकाश आपल्याला इथपर्यंत साथ देणार आहे. तो दिव्याला जातो, मी डोंबिवलीला जातोय. चला मित्रांनो, फायनली घरी पोहोचलोय आणि मला वाटलेलं 7 वाजतील ते, आणि 7 वाजलेच बरोबर. चला आता पहिले डॉक्टरकडे जाऊयात. चेहरा बघू शकता, हालत पूर्ण खराब आहे, नाक डोकं ताप आलाय. पहिले डॉक्टरकडे जातो, नंतर मग बघू काय ते, नाहीतर व्हिडिओ एंड करेन. चला बाय. डॉक्टरकडून बाहेर निघालो आणि गौरवरावांचे दर्शन झाले. गोळ्या बघू शकताय. त्यात महत्वाचं म्हणजे सुई मारले ना भाई, एकच जिगं लागा सुजले माझी बाबा. तर मला ना चालायला होत नाही. तुझं काय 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 आयुष्यात? मम्मी आली बाहेर, तिला आवाज दिला, लक्ष नाही दिलं, इग्नोर केलं मला. 4 लोक बघत होते, काय बोलू आता माझ्या मम्मीला, साधी भोळी माझी आई. चला घरी जातो. मित्रांनो जेवण वगैरे झालं आणि आता गुड नाईट बोलायची वेळ आली आहे. खरं तर आता गुड नाईट नाही, जाऊन पहिले व्लॉग एडिट करायचा आहे. खूप मोठा हेडेक आहे माझ्या मागे. हो, उद्या आपल्याला कॉलेजला जायचं आहे. भेटूया उद्या. Good night.